नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील देशाच्या अंतर्गत या ठिकाणी सतराव्या क्रमांकाच्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन होणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत सरकारने सुरू केलेल्या ए I for entrepreneurship उपक्रमाअंतर्गत किती लाख तरुणांना प्रशिक्षित करण्याचे लक्ष्य या ठिकाणी ठरवलेलं आहे किंवा ठेवलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना कशाच्या अंतर्गत ए I for entrepreneurship या इनिशिएटिव्हच्या अंतर्गत या ठिकाणी एक लाख तरुणांना प्रशिक्षित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारत सरकारने इंटेल इंडिया सोबत सहकार्य केलेलं आहे ए I for entrepreneurship उपक्रमासाठी. दुसरा पॉईंट, दोन हजार पंचवीस पर्यंत एक लाख तरुणांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि उद्योजकीय कौशल्यांमध्ये प्रशिक्षित करणे हे या उपक्रमाचा मागचं मेन उद्दिष्ट आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न हा ए आय संदर्भात आहे. तर लगेच आपण काय करूया, ए आयच्या संदर्भात बाकीच्या ज्या काही लेटेस्ट चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. जगातील पहिली मिस ए आयचं नाव आहे केंजा लायली. सेवा चॅटबॉट लॉन्च केला आहे सेबीने. एकशे पंचवीस भारतीय भाषांसाठी ए आय प्रकल्प मोरनी सुरू केला आहे या ठिकाणी गुगल डीपमाइंडने. जिओ ब्रेन ए आय आहे रिलायन्सचं. शिक्षकांसाठी ए I tool शिक्षा को पायलट हे या ठिकाणी लॉन्च केलं आहे कर्नाटकमध्ये. भारताने पहिली ए I data bank विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयामध्ये लॉन्च करण्यात आली आहे. भारतातील पहिली ए I mom इन्फ्लुएन्सरचं नाव आहे काव्या मेहरा. जेनकास्ट नावाचे ground breaking A I model या ठिकाणी विकसित केलं आहे गुगल डीप माइंडने. ए आयची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेलचं नाव आहे माइया आणि ए आयच्या मदतीने बनवलेला भारतातील पहिला चित्रपटाचं नाव आहे इराह. पाहूया पुढचा प्रश्न.
कोणती संस्था सॉलिड रॉकेट मोटर्ससाठी प्रोपेलंट मिक्सर रचना करण्यासाठी इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्राशी सहकार्य केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, C for C M T I. आणि सी एम टी आयचा फुल फॉर्म काय? Central manufacturing technology institute. याच्यासोबत या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. कशासाठी? दोन पॉईंट लिहून घ्या. भारताने सॉलिड रॉकेट मोटर्ससाठी जगातील सर्वात मोठा दहा टन प्रणोदक मिक्सर विकसित केलेला आहे, म्हणजेच प्रोपेलंट मिक्सर विकसित केलेला आहे. हे प्रगत मिक्सर मोठे घन म्हणजेच सॉलिड रॉकेट बूस्टर तयार करण्याची भारताची क्षमता वाढवेल, जे हेवी लिफ्ट प्रक्षेपण वाहनांसह भविष्यातील अंतराळ मोहिमांसाठी महत्त्वपूर्ण काम या ठिकाणी करणार आहे किंवा ठरणार आहे. तर पर्याय क्रमांक C, C M T I हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, कोणासोबत या ठिकाणी करार केलेला आहे किंवा सहकार्य केलेलं आहे? इस्रोसोबत. इस्रोबद्दल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. पाचव्या क्रमांकाचा बहुपक्षीय नौदल सराव कोमोडो कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाचव्या क्रमांकाचा बहुपक्षीय नौदल सराव ज्याचं नाव आहे कोमोडो सराव हा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे इंडोनेशियामध्ये. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सोळा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या दरम्यान हा सराव होणार आहे. या सरावामध्ये पंधरा पेक्षा अधिक देशांतील तीसहून अधिक जहाजे या ठिकाणी सहभागी होत आहेत. या सरावामध्ये रशिया, चीन, आपला प्यारा भारत देश आणि अमेरिका या ठिकाणी सहभागी होत आहेत. आणि या सरावाची थीम शांतता आणि स्थिरतेसाठी सागरी भागीदारी अशा प्रकारचा थीम आहे किंवा अशा प्रकारचा विषय आहे. पर्याय क्रमांक बी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इंडोनेशिया नवीन अध्यक्ष बनलेत प्रबोवो सुबियांतो, राजधानी आहे नुसंतारा आणि चलन वापरलं जातं इंडोनेशियन रुपिया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. आठव्या क्रमांकाची हिंद महासागर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ओमन या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी आठव्या क्रमांकाची हिंदी ओसियन समिट, हिंद महासागर परिषद, माफ करा हिंदी नाही, हिंद महासागर परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या परिषदेबद्दल. तर लगेच झालेल्या नवनवीन ज्या काही परिषदा आहेत त्या कोणकोणत्या आहेत, कोणकोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या.
कॉप अठ्ठावीस म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद कॉप अठ्ठावीस आयोजित करण्यात आली यू ए ई या ठिकाणी. जी सत्याहत्तर शिखर परिषद दोन हजार चोवीस युगांडा या ठिकाणी. दोन हजार चोवीस वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दुबईमध्ये. दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद नवी दिल्लीमध्ये. वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट दोन हजार चोवीस यू ए ई या ठिकाणी. सतरावी ब्रिक्स समिट ब्राझीलमध्ये. बावीसावा दिव्य कला मेळा नवी दिल्लीमध्ये. आदी महोत्सव दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये. चव्वेचाळीसावे मराठवाडा साहित्य संमेलन संभाजीनगर या ठिकाणी आणि आठवी हिंद महासागर परिषद दोन हजार पंचवीस ओमन या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारताच्या कोणत्या चौथ्या पिढीच्या खोल समुद्री पाणबुडीने अलीकडेच बंदरावर त्याची चाचणी यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी डी मत्स्य सहा हजार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल सर हे जे काही मत्स्य सहा हजार आहे हे नेमकं काय आहे, तर लिहून घ्या. मत्स्य सहा हजार ही भारताची खोल समुद्री संशोधन पाणबुडी आहे जी समुद्रयान मिशन अंतर्गत विकसित करण्यात आलेली आहे. ती सहा हजार मीटर म्हणजेच सहा किलोमीटर खोल समुद्रामध्ये संशोधन करण्यासाठी सक्षम आहे म्हणजेच कॅपेबल आहे. तर मत्स्य सहा हजार या भारताच्या चौथ्या पिढीच्या खोल समुद्री पाणबुडीने बंदरावरती त्याची चाचणी पूर्णपणे या ठिकाणी यशस्वीपणे संपन्न केली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक सामाजिक न्याय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो आजच्याच दिवशी दरवर्षी वीस फेब्रुवारीला आपण या ठिकाणी जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून आपण साजरा करतो. या दिवस साजरा करण्याचा मागचं उद्दिष्ट काय आहे ते लिहून घ्या. सामाजिक न्याय, गरिबी निर्मूलन, मानवी हक्क आणि समान संधी यांसाठी जागरूकता निर्माण करणे हा या दिवस या ठिकाणी साजरा करण्याचा मागचा उद्देश आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण असणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी ज्ञानेश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
नवीन कायद्यानुसार निवड होणारे हे पहिले आयुक्त असणार आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कन्फ्युजन होऊ देऊ नका. भारताचे निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार सव्वीसाव्या क्रमांकाचे आणि महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त आहेत दिनेश टी वाघमारे सातव्या क्रमांकाचे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे, बीसीसीआयचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा, सीआरपीएफचे नवीन महासंचालक बनलेत Gyanendra Pratap Singh, U I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी, सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत या ठिकाणी Mahesh Kumar Agarwal, Institute of Chartered Accountant of इंडियाचे अध्यक्ष बनलेत चरणजोत सिंग नंदा आणि नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनलेत ज्ञानेश कुमार. पाहूया पुढचा प्रश्न, खाण मंत्रालयाच्या मुख्य लेखा नियंत्रक कार्यालयाने अलीकडेच आयोजित केलेल्या कार्यशाळेचा मुख्य उद्देश काय होता? तर पर्याय क्रमांक ए, ई बिलांची कार्यक्षमता आणि फायदे स्पष्ट करणे या या ठिकाणी कार्यशाळेचा हा मुख्य उद्देश होता. आणि कोणी आयोजित केला होता? तर खाण मंत्रालयाच्या मुख्य लेखा नियंत्रक कार्यालयाने. पाहूया पुढचा प्रश्न, सरकारने पीएम आशा योजना टिंबटिंब पर्यंत सुरू ठेवण्यासाठी मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेला आहे. पर्याय क्रमांक डी, दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पर्यंत पीएम आशा योजना सुरू ठेवण्यासाठी मान्यता दिलेली आहे. पीएम आशा याचा फुल फॉर्म काय लिहून घ्या, प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान, पीएम आशा हा याचा या ठिकाणी फुल फॉर्म आहे. हा जो काय उपक्रम आहे कोणाचा आहे? तर भारत सरकारचा. ज्याचा या ठिकाणी उद्देश काय आहे? तर हा एक भारत सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे जो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या योग्य बाजारभावाची हमी देण्यासाठी सुरू करण्यात आला आहे. आणि अजून एक पॉइंट, हा कार्यक्रम शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनावर योग्य मोबदला मिळावा आणि ते बाजारातील किमतींमध्ये होणाऱ्या चढ उतारांपासून सुरक्षित राहावे यासाठी राबवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, ब्लूमबर्गच्या आशियातील टॉप ट्वेंटी श्रीमंत कुटुंबाच्या यादीमध्ये कोणते कुटुंब या ठिकाणी अव्वल स्थानी आहे? तर पर्याय क्रमांक सी, अंबानी फॅमिली. कोणती? तर अंबानी कुटुंब हे या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. या ठिकाणी एक नंबरला आहे अंबानी फॅमिली जी की रिलायन्स ग्रुप याच्याशी संबंधित आहेत. दोन नंबरला आहे ली फॅमिली जी की सॅमसंग कंपनीशी रिलेटेड आहेत, साऊथ कोरियाचे या ठिकाणी ही फॅमिली आहे. आणि तीन नंबरला आहेत वोक फॅमिली जी की सन हंग काई अँड कॉर्पोरेशन याच्याशी संबंधित आहेत, हाँगकाँग या देशाची ते या ठिकाणी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले समर्पित जी सी सी धोरण टिंबटिंबने जारी केलेले आहे. जी सी सी पॉलिसी म्हणजेच काय? Global capability centre, global capability centre, बरोबर. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एम पी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता मध्य प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. नवीन मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे अध्यक्ष युक्रेनवर आपत्कालीन युरोपीय शिखर परिषद आयोजित करणार आहेत? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशाचे अध्यक्ष युक्रेनवर, ज्यांचं नाव आहे या ठिकाणी फ्रान्सचे अध्यक्ष कोण आहेत? इमॅन्युअल मॅक्रॉन, युक्रेनवर आपत्कालीन युरोपीय शिखर परिषद आयोजित करणार आहेत. दुसरा पॉईंट, ब्रिटनच्या पंतप्रधानांसह अनेक युरोपीय देशांचे नेते युक्रेन युद्धावरील आपत्कालीन शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताचे सव्वीसाव्या क्रमांकाचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नृपेंद्र कुमार, राजीव कुमार, अरुण मिश्रा की ज्ञानेश कुमार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?